आपणास सांगू इच्छितो की मी हा गव्हाचा प्लॉट कोणत्याही प्रकारच्या रासायनिक खताचा वापर न करता वाढवलेला आहे. या गव्हामध्ये पाहता तर खूप फुटव्यांची संख्या आहे, ओंबी पण फार जबरदस्त पडलेली आहे. तर एवढं जबरदस्त पीक कशामुळं आलं, त्याची जादू तुम्हाला सांगण्यासाठी हा व्हिडिओ आता तयार करत आहे. त्याची जादू म्हणजे हे मल्टीप्लायर तंत्रज्ञान. मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा शेतीमध्ये वापर करून आपल्या शेतीचं उत्पादन 1 ते 7 वर्षामध्ये दुप्पट ते तिप्पट मिळवून आपल्या शेतीचा दिवसेंदिवस वाढत जाणारा खर्च, शेतीमध्ये वाढणारे कीड रोग आणि त्या माध्यमातून कमी होणारं घटत जाणारं उत्पादन आणि घटत जाणारी सुपीकता, हे यामध्ये जर आपल्याला वाढ करून घ्यायची असेल तर आपल्या शेतीमध्ये मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा सातत्यानं वापर करावा. 1 ते 7 वर्षापर्यंत मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्या शेतीचं उत्पादन दुप्पट ते तिप्पट होतं, शेतीचा खर्च 80% कमी होतो आणि मुबलक प्रचुरता संपन्नता आपल्या घरी येण्यासाठी मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करावा. बघा शेतकरी मित्रांनो, कशा पद्धतीनं कोणत्याही रासायनिक खताचा वापर न करता या गहू प्लॉट मी वाढवलेला आहे. तर हा माझ्या शेतातील गहू प्लॉट आहे. तर यामध्ये कोणत्याही रासायनिक खताचा, बुरशीनाशकाचा, कीटकनाशकाचा उपयोग मी केलेला नाही. शिवाय त्याऐवजी मी माझ्या या शेतामध्ये फक्त मल्टीप्लायर तंत्रज्ञान गव्हामध्ये एकरी 4 किलो, प्रत्येक पाण्यासोबत 1 किलो आणि 2 स्प्रे केले मल्टीप्लायरचे. तर आपली शेतीची सुपीकता वाढवण्यासाठी, शेतीमध्ये गांडुळाची संख्या वाढवण्यासाठी, शेतीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन, शेतीमध्ये pH level balance करण्यासाठी आणि शेतीमध्ये सूक्ष्मजीवांची संख्या भरपूर वाढवण्यासाठी आपणास सांगू इच्छितो की आपण मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करावा. धन्यवाद.